मागच्या निवडणुकांपर्यंत राज्यातील सर्वात चुरशीच्या लढतीत परळी विधानसभा मतदारसंघाचा समावेश होता, कारण गेल्या दोन निवडणुकांमध्ये तिथे पंकजा व धनंजय मुंडे या भावा बहिणींचा सामना रंगला. दोन हजार चौदा मध्ये पंकजा यांनी धनंजय यांचा पराभव केला, तर दोन हजार एकोणावीस मध्ये धनंजय यांनी आपल्या बहिणीला पराभूत केलं. मात्र आता राज्यातील बदललेल्या समीकरणामुळे मुंडे बहीण भाऊ एकत्र आले आहेत. त्यामुळे परळी त्यांना आव्हान देऊ शकेल असा एकही नेता नाही, अशी काही दिवसांपूर्वीपर्यंत परिस्थिती होती. मात्र आता पंकजा मुंडे यांचे समर्थक असलेल्या एका युवा नेत्यानं नुकताच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला असून ते धनंजय मुंडे यांना जबरदस्त आव्हान देण्याच्या तयारीत आहे. कोण आहे हा नेता, त्यांच्या पक्षप्रवेशामागे काय आहे शरद पवारांची खेळी, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. परळी म्हटलं की पूर्वीपासून दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचं नाव समोर येतं. खरं तर पूर्वी रेणापूर मतदारसंघातून गोपीनाथ मुंडे सातत्यानं निवडून यायचे, पण कालांतरानं मतदारसंघात फेररचनेत रेणापूर मतदारसंघ जाऊन त्याचं नाव परळी झालं. तेव्हापासून म्हणजेच दोन हजार नऊ पासून गोपीनाथ रावांच्या कन्या पंकजा मुंडे या परळी मतदारसंघाचे नेतृत्व करतात. राजकीय वारशाच्या वादळामुळे मुंडेंच्या घराण्यात फूट पडली. तेव्हा गोपीनाथ रावांचे पुतणे धनंजय मुंडे हे शरद पवार यांच्या पक्षात गेले. त्यांनी धनंजय यांना विधान परिषदेवर आमदार केलं, विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते केलं. या पक्षांतरामुळे धनंजय व पंकजा मुंडे हे भाऊ बहीण परस्परांचे राजकीय प्रतिस्पर्धी बनले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत हेच भाऊ बहीण एकमेकांविरोधात उभे ठाकले, पण तेव्हा पंकजा विजयी झाल्या तर धनंजय पराभूत झाले. मात्र विधान परिषदेवर असल्यामुळे धनंजय मुंडे यांना कॅबिनेट दर्जाचे विरोधी पक्षनेतेपद मिळालं व फडणवीस सरकारमध्ये पंकजा मंत्री झाल्या. दोघेही मतदारसंघात आपापला प्रभाव वाढवण्यासाठी प्रयत्नशील होते. दरम्यानच्या काळात मंत्रिपदावर असल्यानं पंकजांचा मतदारसंघाशी कनेक्ट कमी झाला व धनंजय यांनी तो जाणीवपूर्वक वाढवला. त्याचा परिणाम म्हणून दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत पुन्हा बहीण भावात सामना झाला. तेव्हा धनंजय विजयी झाले व पंकजा पराभूत झाल्या. आता तिसऱ्या वेळी काय होईल याकडे सर्वांचंच लक्ष. पण राज्यातील बदलत्या राजकीय समीकरणामुळे पंकजा व धनंजय मुंडे या दोघांचे पक्ष महायुतीत एकत्र आले. त्यामुळे बहीण भावालाही तडजोड करून पुन्हा एकत्र यावं लागलं. पण मग आता आगामी विधानसभा निवडणुकीत उभं कोण राहणार हा प्रश्न होताच. पंकजा ह्या पूर्वी पराभूत झाल्यामुळे व धनंजय हे विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांचाच दावा जास्त होता. या पेचातून भाजपने मार्ग काढला व पंकजा यांना बीड लोकसभेची उमेदवारी दिली, पण पंकजा तिथेही पराभूत झाल्या. मग आता त्यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन करण्यात आलं आहे व धनंजय मुंडे परळीतूनच लढणार हे स्पष्ट झाले. आता बहीण भावाची ताकद एकत्र असल्यानं धनंजय मुंडे यांचा विजय सोपा होईल असं सांगितलं जात होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडताना अजित पवार त्यांच्या बरोबरीनं ज्या धनंजय मुंडेंची ही भूमिका महत्वाची होती त्यांना विधानसभेत धडा शिकवण्याचा विडा शरद पवार यांनी उचललाय.
त्या दृष्टीनं गेल्या सहा महिन्यांपासून त्यांनी धनंजय यांना टक्कर देऊ शकेल असे उमेदवार परळीतून शोधायला सुरुवात केली. सर्वात आधी शरद पवार यांना बबन गीते हा तरुण कार्यकर्ता शोधला. मोठा गाजावाजा करत गीतेंनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. आता तेच धनंजय यांच्या विरोधात उभे राहतील अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर बबन गीते ही पूर्वी धनंजय यांचे समर्थक होते. मात्र परळी पंचायत समितीच्या सभापती पदावरनं त्यांच्या पत्नी असताना काही सदस्यांनी अविश्वास आणून त्यांना पाय उतार केलं, तेव्हापासून गीते व धनंजय यांच्यामध्ये बिनसलेलं आहे. त्यामुळे गीतेंनी शरद पवार गटाचा रस्ता धरला होता. पण मध्यंतरी एका खुनाच्या प्रकरणात ते अडकले व त्यांचं नाव आता मागे पडले. त्यानंतर शरद पवार गटाची पुन्हा शोध मोहीम सुरू झाली. काही दिवसांपूर्वी माधव जाधव यांनीही जयंत पाटलांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांनाही तिकिटाची इच्छा आहे. सुदामती मुंडेही प्रयत्नशील आहेत. ही जागा काँग्रेसकडे घेऊन ती लढवण्याची इच्छा राजेसाहेब देशमुख या जुन्या नेत्यानं व्यक्त केली. पण धनंजय मुंडेंना टक्कर देऊ शकेल असा यापैकी कोणताही उमेदवार पवारांना दिसत नव्हता. अखेर दीर्घ प्रतीक्षेनंतर एक तगडा उमेदवार शरद पवारांनी शोधला. त्याचं नाव आहे राजाभाऊ फड. फड हे महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवा प्रदेशाध्यक्ष. परळी तालुक्यातील कन्हेरवाडी गावाचे ते सरपंच आहेत. परळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पदही त्यांनी भूषवले आहे. सर्वात महत्वाची ओळख म्हणजे राष्ट्रीय पक्षाचे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे ते जावई आहेत. राजाभाऊ फड यांचे पक्षप्रमुख महादेव जानकर व पंकजा मुंडे यांच्या भाऊ बहिणीचे नातं आहे. त्यामुळे आता राजाभाऊ फड यांनी नेहमीच पंकजा मुंडे यांचा समर्थक म्हणून परळीत काम केलं. म्हणजे आपसुकच आतापर्यंत त्यांची भूमिका ही धनंजय मुंडे विरोधात होती. मात्र आता राजकीय सोयीसाठी पंकजा मुंडे यांनी भावाशी केलेली तडजोड फड यांना पटली नाही. त्यामुळे त्यांनी बहीण भावाविरोधात दंड थोपटून थेट शरद पवार यांच्या गटात प्रवेश केला. आता शरद पवारांच्या पक्षाकडून राजाभाऊ फड हेच धनंजय मुंडे विरोधात निवडणूक लढवतील असे संकेत दिले जात आहेत. परळी मतदारसंघात वंजारी समाजाचे प्रभुत्व आहे, पण धनंजय व राजाभाऊ फड हे दोघेही वंजारी समाजाचे असल्यानं मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. खरं तर धनंजय व पंकजा मुंडे यांना वंजारी समाजाचं मास लीडर म्हणून ओळखलं जातं. सत्तेच्या माध्यमातून दोघांनी परळी मतदारसंघात बरीच कामं केली आहेत, ही त्यांची जमेची बाजू आहे. पण पालकमंत्री असलेल्या धनंजय मुंडे विरोधात मतदारसंघात मोठी नाराजी आहे. राजकीय सोयीसाठी पंकजा यांनी भावाशी जुळवून घेतलेलं असलं तरी पंकजांच्या अनेक समर्थकांना हा निर्णय पटलेला नाहीये. कारण गेली दहा वर्ष विरोधात असताना धनंजय यांच्या विरोधात पंकजा समर्थकांनी भूमिका घेतली होती. त्यामुळे आता धनंजय मुंडे हे त्या पंकजा समर्थकांचा हिशोब चुकता करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. पंकजांनी तडजोडीची भूमिका स्वीकारल्यानं राजाभाऊ फड यांच्या मागे असंख्य कार्यकर्ते अडचणीत आले. त्यामुळे ही सर्व मंडळी आपल्या पाठीशी उभी राहील व धनंजय मुंडे यांना आपण कडवी झुंज देऊ असा विश्वास राजाभाऊ फड यांना वाटतो. भाजप व महायुती सरकारवर मराठा समाज नाराज आहे.
त्याचा फटका पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीत बसला. त्या दरम्यान धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील व मराठा आंदोलकांविरोधात टोकाची भूमिका घेतली होती. त्याची किंमतही विधानसभेला धनंजय मुंडे यांना मोजावी लागू शकते. जर हा नाराज मराठा समाज राजाभाऊंच्या पाठीशी उभा राहिला तर त्यांना विजयाच्या आशा आहेत. पण जर मनोज जरांगे पाटील यांनी तिसरा उमेदवार परळीच्या मैदानात उतरवला तर मात्र धनंजय मुंडे यांच्या विजयाचा मार्ग सोपा होऊ शकतो. परळीच्या लढतीत कुणाची सरशी होईल असं तुम्हाला वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.